नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर विविध स्पर्धा परीक्षेचे लेटेस्ट अपडेट्स आपण घेतच असतो. त्याचबरोबर आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा तयारी संदर्भातील अत्यंत उपयुक्त अशी माहिती सुद्धा आपण देत असतो. तर विविध विद्यार्थी मित्रांना या विभागाची जी माहिती हवी होती त्या अनुषंगाने आपण बरीचशी माहिती सुद्धा आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब बटन शेजारी असलेला बेल बटनही क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला विविध स्पर्धा परीक्षेच्या लेटेस्ट अपडेट्स बरोबरच आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा तयारी संबंधीची उपयुक्त माहिती सुद्धा प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बालकांचे हक्क आणि संरक्षण या मुद्द्यांचा अभ्यास कशा पद्धतीने तुम्ही करू शकता याविषयीची थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर गृहपाल या पदासाठी म्हणजेच आदिवासी विकास विभाग भरतीमध्ये गृहपाल या पदाची तयारी तुम्ही कशा पद्धतीने करू शकता याविषयीची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेनुसार जी नवीन पदभरती निघालेली आहे त्यामध्ये आपणास माहीतच आहे की यामध्ये गृहपाल या पदासाठी सुद्धा पदभरती निघालेली आहे. यामध्ये बऱ्याच उमेदवारांना शैक्षणिक अर्हता काय आहे या संबंधाचे प्रश्न असतात. तर गृहपाल या पदाकरिता मग ते स्त्री किंवा पुरुष यांना समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा पाहायला गेली तर त्या वयोमर्यादेमध्ये मागासवर्गीयांना 5 वर्ष सूट मिळते आणि त्याची फीचे स्ट्रक्चर तुम्हाला स्क्रीनवर दिसून येत आहे. नोकरीचे ठिकाण तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात असून शासकीय गृहपाल या पदाकरिता कोणत्या प्रकारचा अभ्यासाची तयारी करायची याविषयीची आपण आता माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, शासकीय गृहपाल या पदाकरिता सेपरेट 200 मार्काची परीक्षाही होणार असून यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, आदिवासी संस्कृती, आदिवासी बोलीभाषा, बाल हक्क, मुलांचे संरक्षण आणि कल व बुद्धिमापन यासंबंधीची माहिती ही तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञानमध्ये तुम्ही सामान्य ज्ञानाशी संबंधित सर्व घटकांचा थोडक्यात अभ्यास करायचा आहे. तर आदिवासी संस्कृतीमध्ये सुद्धा तुम्हाला ज्या ज्या वेगवेगळ्या आदिवासी संस्कृती आहेत ज्या विविध भागामध्ये आढळतात, महाराष्ट्रामधल्या आदिवासी संस्कृतीचा प्रामुख्याने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कारण ज्या इतर ज्या पदांची भरती आहे त्या ठिकाणी स्थानिक आदिवासी संस्कृतीची माहिती अशा स्वरूपात माहिती त्यांना वाचायची आहे. तर तुम्हाला म्हणजेच गृहपाल या पदाकरिता व्यक्तींना सर्व आदिवासी संस्कृती ज्या महाराष्ट्रामध्ये सापडतात त्या सगळ्यांची माहिती असायला हवी. त्याचबरोबर आदिवासींची बोलीभाषा, त्या बोलीभाषेमध्ये वापरले जाणारे शब्द आणि त्यांचे अर्थ हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला हवेत. कारण तुम्हाला येत्या कालावधीमध्ये आदिवासी विभागात जाऊन काम करीत असताना या आदिवासी बोलीभाषांचा उत्तर सुद्धा द्यावा लागेल. कारण बरेच जण आदिवासी बोलीभाषा जाणतात, त्यांना प्रमाण भाषाही अधिक चांगल्या पद्धतीने बोलता येत नाही त्यांच्याकरिता. त्यामुळे तुम्हाला या पदा भरतीकरिता आदिवासी संस्कृतीबरोबरच आदिवासी बोलीभाषा या संबंधीची माहिती सुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बाल हक्क, मुलांचे संरक्षण या संदर्भाची तयारी सुद्धा तुम्हाला करायची आहे आणि त्यामध्ये काय काय मुद्दे तुम्हाला वाचू शकता याविषयीची माहिती सुद्धा आपण देणार आहोत. त्याचबरोबर कल व बुद्धिमापन याची सुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेची तयारी तुम्ही करीत असाल तर तुम्हाला आपल्या चॅनलला व्हिजिट करायचं आहे, ज्याच्या होम पेजवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टकडे जायचं आहे. पहा, आपला हा होम पेजवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं दिसेल.
त्यानंतर व्हिडिओ आणि प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जायचं आहे. या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट मिळतील, ज्यामध्ये पोलीस भरती किंवा मग विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे अपडेटसुद्धा आपण दिलेले आहेत. परंतु तुम्हाला मेन म्हणजे तुमचा आदिवासी विभाग कल व बुद्धिमापन चाचणीकरिता आपण 7 व्हिडिओ ऑलरेडी प्रसारित केलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. यामध्ये जाऊन तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला याचबरोबर आदिवासी विकास पदभरती संदर्भातील म्हणजे माहिती ही संवेदनशीलता या संबंधीचे अभ्यास तुम्ही कसे करणार याविषयीची माहिती आपण यामध्ये दिलेलीच आहे, तर ती सुद्धा तुम्ही या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण विविध प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर लॉन्च केलेले आहेत, यामध्ये तुम्हाला उपयुक्त अशी माहिती ही आपण प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांना महाराष्ट्रातील आदिवासी संस्कृतीची माहिती हवी असेल आणि त्या संदर्भातील माहिती ही PDF स्वरूपात हवी असेल तर त्यांनी ही e-pdf लिस्टला व्हिजिट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला विविध PDF जे आपण आपल्या चॅनलतर्फे लॉन्च केलेले आहेत, पेड PDF आहेत हे, जे तुम्हाला काही प्राइस त्याची दिल्यानंतर मिळून जातात, जेणेकरून तुम्हाला त्याचा अभ्यासामध्ये अत्यंत उपयुक्त अशी मदत होईल. हे सर्व e-pdf असून याची माहिती तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन घेऊ शकता. अशा प्रकारे आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाल हक्क आणि मुलांचे संरक्षण यामधील म्हणजे शासकीय गृहपाल या पदासाठीची तयारी करताना तुम्हाला लक्षात ठेवण्याचे महत्त्वपूर्ण मुद्दे ही सुद्धा या PDF मध्ये सांगितलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आपल्याला सांगायचं झालं तर शासकीय गृहपाल या पदाकरिता अत्यंत उपयुक्त अशी e-pdf आपण नवीन लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये आदिवासी विकास विभाग 2019 तयारी बालकांचे हक्क आणि संरक्षण याकरिता आपण माहिती दिलेली आहे आणि हे तुम्हाला गृहपाल या पदासाठी अत्यंत उपयुक्त अशी e-pdf आपण लॉन्च केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या e-pdf ची किंमत ही 20 रुपये असून तुम्हाला ज्या विद्यार्थी मित्रांना ही PDF घ्यायची आहे त्यांनी त्याबद्दलची माहिती ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला हवे असेल ही PDF तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी तुम्हाला माहिती आहे, ज्यामध्ये तुम्हाला आदिवासी विकास विभाग पदभरतीमधील अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक म्हणजे बालकाचे हक्क आणि संरक्षण याची माहिती आणि तयारी तुम्ही कशा पद्धतीने करू शकता आणि त्याचे विस्तृत मुद्दे सुद्धा तुम्हाला मिळून जातील. या PDF मध्ये तुम्हाला बालकासंबंधीचे घटनेतील तरतुदी मिळून जातील, बालकांचे संरक्षण या संदर्भातील विस्तृत माहिती मिळून जाईल, जिनिव्हा घोषणापत्र, भारतातील बालकल्याण, बालकांसाठीचे राष्ट्रीय धोरण अशा स्वरूपाची सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण असे आणि आदिवासी विकास विभाग पदभरती परीक्षेच्या अनुषंगाने उपयुक्त अशी माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, बालकांचे हक्क वाचत असताना तुम्हाला विविध वेबसाईटवर सुद्धा माहिती प्राप्त होते, तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता, परंतु खूप मोठी आणि लेंदी स्वरूपाची माहिती ही सगळीकडे अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता आणि ती माहिती पाहून सुद्धा तुम्हाला अभ्यास करण्याकरिता लागणारे महत्त्वपूर्ण मुद्दे हे बाजूलाच काढावे लागतील. तर आपण या e-PDF मध्ये सर्व महत्त्वपूर्ण मुद्दे जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील फक्त तेच मुद्दे बाजूला काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांना ही e-PDF घ्यायची आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला e-PDF bye करण्याची प्रोसिजर सुद्धा सांगितलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण अगोदरचे जो दोन e-pdf आपले लॉन्च केलेले आहेत आणि त्याबद्दल बरोबर एक e-pdf सुद्धा हे लॉन्च केलेलं आहे, छोटासा आहे तो, त्यामध्ये आपण कशा पद्धतीने या पदभरतीची तयारी करू शकाल याविषयीची माहिती ऑलरेडी घेतलेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे आपण ही नवीन e-pdf launch केलेली आहे, ज्यामध्ये बालकांचे हक्क आणि संरक्षण याची परिपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर तुम्हाला इतर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता, त्या सोडवण्याचा आपण नक्की प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्हाला इतर स्पर्धा परीक्षेसंबंधी अत्यंत उपयुक्त अशी काही माहिती हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता, ज्याचा आपण रिप्लाय करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.